गाव दर्शन LIVE, सामाजिक सांस्कृतिक बांधिलकीचे यथार्थ दर्शन. आमच्या बाप्पांचे दर्शन. बाप्पांच्या आगमन प्रित्यर्थ गावदर्शन लाईव्हने घेतलेला हा स्पेशल रिपोर्ट. गजानना श्री गणराया, आधी वंदू तुझ मोरया. बाप्पांची स्थापनाबद्दल प्रत्येकाच्या मनात काही ना काही असतेच. बाप्पांचे विराजमान झाल्यावर काय वाटते याविषयी गावदर्शन लाईव्हने थेट बाप्पांबद्दल जाणून घेतलं आमच्या बाप्पांचे दर्शन या स्पेशल रिपोर्टमधून. तर पाहूया या त्यांच्याच प्रतिक्रियेतून, फक्त गावदर्शन लाईव्हवर.
गणेशोत्सवाच्या सर्वांना शुभेच्छा. होली फेथ इंटरनॅशनल स्कूलमध्ये मागील आमच्या शाळेच्या स्थापनेपासून मागील 18 वर्षापासून आम्ही गणेशोत्सव साजरा करतो. यंदाही नेहमीप्रमाणे बाप्पाचं आगमन आमच्या शाळेमध्ये वाजत गाजत असं झालेलं आहे आणि ही एक विद्येची देवता आहे. त्याच्यामुळं गणपतीची स्थापना करणं किंवा गणेशोत्सव साजरा करणं हा मुलांचा आनंद असतो, शिक्षकांचाही आमचा आनंद आहे. त्याच्यामुळे एक आनंदाचं वातावरण आमच्याकडं पूर्ण 10 दिवस असतं. वेगवेगळे प्रोग्राम्स, वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज आम्ही या काळामध्ये आमच्या शाळेमध्ये घेत असतो. फार असं उत्साहाचं, आनंदाचं वातावरण आमच्या शाळेमध्ये असतं. धन्यवाद.
Ganpati Bappa Morya. Holy Faith International School Bharadi या ठिकाणी आज आपण गणपती बाप्पाचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. ज्या बाप्पाची आपण वर्षभर आतुरतेने वाट पाहत होतो, अशी ही विद्येची देवता आमच्या होली फेथ इंटरनॅशनल स्कूलच्या प्रांगणामध्ये आज स्थानापन्न झालेली आहे. तर ह्या विद्येच्या देवतेचं सर्व विद्यार्थी रोज दर्शन घेऊन खऱ्या अर्थानं या देवतेकडे मागणी करणार आहेत की बाप्पा, आम्हाला भरघोस असे मार्क मिळू दे.
गाव माझा वृत्तदर्शनला सर्वात अगोदर माझ्या सर्व परिवाराच्या वतीनं शुभेच्छा देतो. आज तळणी येथं आमच्या सरस्वती परिवाराच्या वतीनं गणपतीची प्राणप्रतिष्ठा या ठिकाणी केलेली आहे. खऱ्या अर्थानं कुठल्याही शुभ कार्याची सुरुवात आपण गणपतीच्या नावाने किंवा गणपतीच्या स्तोत्राने करत असतो. अगदी त्याच पद्धतीने आम्हीसुद्धा आमच्या गावामध्ये शाळेची सुरुवात करत असताना आमच्या संस्थेलासुद्धा नाव श्री गणेश शिक्षण प्रसारक मंडळ देऊनच त्या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. आणि गणपती उत्सव येत असताना आमच्या शाळेचे सर्व विद्यार्थी असेल, आमच्या शाळेचे सर्व शिक्षकवृंद असतील, आमच्या शाळेचे सर्व कर्मचारी वृंद असतील, हे गणपतीची आतुरतेनं अशी वाट बघत असतात. इसवी सन 2000पासून आमच्या शाळेची सुरुवात झालेली आहे.
2000पासून आजपर्यंत अखंड आम्ही या ठिकाणी गणपतीची स्थापना करत असतो. त्या माध्यमातून गावात मिरवणूक होत असताना आमच्या शाळेचे सर्व विद्यार्थी असतील, शिक्षकवृंद असतील, गावातील साफसफाई करणे असेल, गावातील या माध्यमातून ज्या काही प्रथा असतात त्या प्रथेच्या बाबतीमध्ये जनजागृती करणं असेल, अशा पद्धतीचे विविध उपक्रम आमच्या संस्थेच्या माध्यमातून या ठिकाणी राबवल्या जातात. आणि हे राबवत असताना आमचा सर्व स्टाफ, आमचा सर्व विद्यार्थी वर्ग या ठिकाणी आग्रहाने या ठिकाणी सहभागी होतो. आणि आमचे हे जे छोटे मोठे कार्यक्रम या ठिकाणी चालू असतात, या कार्यक्रमाची दखल गाव माझा दर्शन या वृत्तवाहिनीच्या माध्यमातून प्रत्येक वेळेला घेतली जाते. आणि ती घेत असताना आमच्या ग्रामीण भागातील सर्व विद्यार्थी असेल, आमच्यासारखे काम करणारे लोकं असतील, यांना निश्चित प्रमाणे निश्चित प्रकारे या माध्यमातून स्मृती मिळत असते. त्यामुळं पुनश्च एकदा गाव माझे दर्शन या वृत्तवाहिनीला शुभेच्छा देतो. तसेच गणपतीच्या माध्यमातून या ठिकाणी जे आमचे सर्व स्टाफ या ठिकाणी हजर आहेत, यांच्याही माध्यमातून वृत्तवाहिनीच्या माध्यमातून जे जे आमचे गणपतीचे भक्तगण हे पाहत असतील त्यांनाही सुद्धा आमच्या सर्व परिवाराच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा देतो. आणि
माझे नाव मदनलाल चुनीलाल परदेशी, माजी सरपंच केळगाव, हल्ली मुक्काम भवन उर्फ मंगलभैया परदेशी. आज गणपती उत्सवामध्ये सर्वप्रथम गावदर्शन टीम या सर्व टीमला आमच्या परिवारातर्फे लाख लाख कोटी कोटी शुभेच्छा. दरवर्षी सालाबाद प्रमाणे आमच्या परदेशी परिवारामध्ये मोठ्या आनंदात हळशीमिळीच्या वातावरणामध्ये गणेशोत्सव साजरा करतो. आज सरासरी 11 वर्ष आमचं असताना सर्व आनंदात वर्ष पार पडत आहे. आणि ह्या वर्षी गणेश बाप्पाची अशी कृपा झाली, चौकडं वरून राजा फार भरभराटीने वाढले आहेत. नदी नाले धरणं एकदम फुल्ल झालेली आहेत. शेतकरी राजा पण मोठा आनंदात सुखावलेला आहे. अशी कृपा परमेश्वरी सदैव राहो माझ्या तालुक्यावर, माझ्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यावर असो, ही जी बाप्पाच्या चरणी प्रार्थना करतो. गणपती बाप्पा मोरया.
माझे नाव अश्विनी काकासाहेब काकडे, सरपंच धानोरा. आमच्या इथे गणेश उत्सव हा परंपरेनुसार घरगुती पण आणि सार्वजनिक उत्सव हे गावामध्ये बऱ्याच उत्साहाने साजरा केला जातो. आमच्या गावामध्ये एकोप्याने सर्व ठिकाणी गणपतींना उत्साहात मेळा, विविध प्रकारचे कार्यक्रम हे साजरे केले जातात. आमच्या इथं संपूर्ण गाव हे एकोप्यानं गणपती उत्सव साजरा करतो. परंपरेनुसार आमच्या इथे प्रत्येक घरी हा गणपती असतो. त्यामुळे आम्ही सर्वजण असा गणपती उत्सव हा उत्साहात साजरा करतो. मिळून गणपती उत्सवामध्ये भजनं, फुगड्या असे विविध प्रकारचे कार्यक्रम आम्ही सर्व महिला मिळून करत असतो. त्यामुळे आम्हाला एकदम आनंद मिळतो. त्यामुळे आमच्या सर्वांचं एकत्रितपणे एकत्र येऊन महिला आनंद उत्सव साजरा करतात. मी व माझ्या कुटुंबाकडून व माझ्या सर्व गावकऱ्यांच्या वतीने मी गणेश उत्सवानिमित्त सर्वांना शुभेच्छा देते.
मी सौ शारदा कैलास जरारे, पोलीस पाटील हट्टी, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आज आमच्या इथे गणपतीची स्थापना मोठ्या आनंदाने आणि उत्स्फूर्तपणे साजरी करण्यात आलेली आहे. आम्ही दरवर्षीप्रमाणे आमच्या घरामध्येही आणि गावामध्येही उत्कृष्टपणे देखावे आणि छान कार्यक्रम घेऊन गणपतीची मोठ्या उल्हासात आणि आनंदात स्थापना करत असतो. आणि आम्ही सर्व मिळून खेळीमेळीचे वातावरण निर्माण करून आमच्या गावामध्ये शांतता आणि चांगल्या पद्धतीने कसे सर्व मुलं आणि महिला एकत्र येऊन कार्यक्रम साजरे करतील याकरता आम्ही खूप प्रयत्न करत असतो. आज मला गावदर्शन यांनी थोडीशी संधी दिली की आपण या का त्यांचेही मी आभार मानते आणि सर्वांना गणपतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा देते.